ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा श्रीराम. आता वंदीन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूळ वाग्देवता माहं माया श्रीराम. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे श्रीराम. बहुता जन्मांचा शेवट, नरदेह सापडे अवचट, येथे वर्तावे चोखट नीती न्याये श्रीराम. प्रपंच करावा नेमक, पाहावा परमार्थ विवेक, जेणे करिता उभय लोक संतुष्ट होती श्रीराम. आळसाचे फळ रोकडे, जांभया देऊन निद्रा पडे, सुख म्हणून आवडे आळशी लोका श्रीराम. म्हणून आळस नसावा, तरीच पाविजे वैभवा, अरत्री परत्री जीवा समाधान श्रीराम. ज्या ज्याचा जो व्यापार, तेथे असावे खबरदार, दुश्चिनपणे तरी पोर वेढा लावी श्रीराम. या कारणे सावधान, एकाग्र असावे मन, तरी मग जेविता भोजन गोड वाटे श्रीराम. ऐक सदैवपणाचे लक्षण, रिकामा जाऊ ने क्षण, प्रपंच व्यवसायाचे ज्ञान बरे पाहे श्रीराम. आहे तितुके देवाचे, ऐसे वर्तणे निश्चयाचे, मूळ तुटे उद्वेगाचे येणे रीती श्रीराम. प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण, महावाक्याचे विवरण करिता सुटे श्रीराम. कर्म उपासना आणि ज्ञान, येणे राहे समाधान, परमार्थाचे जे साधन तेची ऐकत जावे श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्री शुकदेवांसारखी वैराग्य संपन्नता, आचार्य वसिष्ठांसारखे अमोघ ज्ञान, आदि कवी वाल्मिकींसारखी लोकमान्यता ज्यांना लाभली, त्या संतश्रेष्ठ राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामींच्या दासबोध नावाच्या ग्रंथाचा आपण विचार करणार आहोत. मनुष्याच्या जीवनाला जी विलक्षण अनुशासनता, शिस्त, योग्य प्रकारचं वळण हवं असतं, त्याचं अत्यंत कमी शब्दामध्ये यथायोग्य नेमकं आणि नेटकं मार्गदर्शन करणारा ग्रंथ म्हणजे समर्थांचा श्री दासबोध. समर्थ रामदास स्वामी स्वतःच म्हणतात की आत्माराम आणि दासबोध हे माझं वाङ्मयीन स्वरूप आहे. आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतःसिद्ध असता न करावा खेद भक्तजनी. आज समर्थ रामदास स्वामी आपल्यामध्ये देहरूपानं नसले तरी विचार रूपानं विराजमान आहे. संपूर्ण समाजाला एका विलक्षण कल्याणाच्या साठी आवश्यक असणारी व्यवस्थित अशी जीवन व्यवस्था देणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद दासबोध आहे. प्रबंधन शास्त्र शिकवणारा ग्रंथ म्हणजे दासबोध आहे. भगवान श्री रामरायांच्या कृपेनं हा दासबोध मी आपल्याला सांगतो. ही समर्थांची भावना आहे. भक्ताचे नि स्वाभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ म्हणजे श्री रामाच्या कृपेची वचने तो हा दासबोध, असं समर्थ रामदास स्वामी विसाव्या दशकातल्या दहाव्या समासामध्ये म्हणतात. म्हणजे समर्थांचा दासबोध वाचणं याचा अर्थ रामरायाची प्रत्यक्ष कृपा अनुभवणं असा होतो. श्रोते हो, आपण या दासबोधाचा अभ्यास निवडक दासबोध या सत्रामध्ये करणार आहोत. साडेसात हजार ओव्या असणारा हा दासबोध अनेक स्तरावरती आपल्याला मार्गदर्शन करतो. प्रपंच कसा करावा, किती वाजता उठावं, किती वाजता झोपावं, व्यायाम कसा करावा, परमार्थामध्ये भक्ती म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, योग म्हणजे काय, पंचीकरण म्हणजे काय, ही पंचमहाभूत एकमेकामध्ये बेमालूमपणे कालवलेली आहेत, म्हणजे ती कशी कालवलेली आहेत याचाही मार्गदर्शनाचा भाग या दासबोधामध्ये येतो.
काय नाही दासबोधात, सर्व स्तरावरचं मार्गदर्शन समर्थांनी या दासबोधात केलंय. अहो, राजकारणी लोकांनी सुद्धा वाचावा असा ग्रंथ म्हणजे दासबोध आहे. प्रापंचिकांनी वाचावा, लहान मुलांनी वाचावा, वृद्धांनी वाचावा, योग्यांनी वाचावा, तपस्या कशी करावी असं ज्याला समजून घ्यायचं त्यानं वाचावं, मेडिटेशन ध्यान कसं करावं यासाठी सुद्धा दासबोध वाचावं. या दासबोधाचा आपण एक संक्षिप्त अभ्यास करणार आहोत. याचा विस्तार नंतर होईल किंवा ज्याचा त्यांनी करावा, पण आपण शांतपणाने या दासबोधाचा सखोल आणि सविस्तर अभ्यास करणार आहोत. जास्तीत जास्त लोकांना विनंती की या, बसा आणि दासबोधाचा अभ्यास आमच्या बरोबर करा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.